जवळच आपली खाडी आहे मित्रांनो. ओ my God, लागली बघा मित्रांनो. मित्रांनो, कॅच साईज आहे. या खायला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज खाडीपासून समुद्रकिनारी आज फिशिंग करणार आहे मित्रांनो. आपला रॉड आहे इकडं. आपण एक फ्रॉक पेन्सिल मागवले ना, ही आज ट्राय करणार आहोत. 450 रुपये जी प्राईज आहे. बघू आज काय ह्याच्यावर मच्छी भेटतंय आपल्याला. मालाडवरून आपण मागवले मित्रांनो. विशाल दादा यांचं चॅनलसुद्धा आहे. एकदा चॅनलची तुम्हाला स्क्रीनवर लिंक दिसत असेल, DJ जर्मी. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुम्हाला नंबर पण भेटून जाईल. तर चला बघू आजचा टेस्टिंग करून ह्याचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत. गली तर भारी मजबूत आहे आणि फाय टायगरमध्ये आहे. बघा तुला लावलाय आता. तर जायचं आहे की समुद्र किनाऱ्यावरती, नाही सॉरी खाडीत. चला, जवळच आपली खाडी आहे मित्रांनो. आणि पाण्याला वट सुद्धा लागला असेल. आता 12 वाजलेत. बघा आपली खाडी, लोकेशन भारी आहे. ॲक्शन बघा, फॅनचा आवाज लय भारी येतोय मित्रांनो. आपल्याला आवडला हा लुअर. फक्त मच्छी पण भेटायला पाहिजे बस, बाकी काय नाही. आवाज जाम येतो याचा, कारण फॅन जसा फिरताना होडीचा तसा हा फॅन फिरते बघा. मित्रांनो आहे ना, थोडा लोकेशन चेंज केलाय. आपण अजून खाडीतच आहोत. अर्ध्या एक तासात समुद्रकिनारी जाऊ आपण. मासे तिकडं सुद्धा लागतील, बघू इथं ट्राय करतो. आणि कडक ऊन मध्ये आहे ना मित्रांनो, हालत बेकार होते, ऊन जाम लागते आज. आता 12-1 काहीतरी वाजला असेल. चला.
आत्या मला काल बोलते, तू काय बोलू नको. मासा कुठं काय आणणार नाही. आत्या उभी राहिली हो.
ओ my God, लागली बघा मित्रांनो. मित्रांनो, catch. Oh my God, big one size, first catch. आणि आपला लुअर सक्सेसफुल झालाय बघा. नालबी बघा किती मोठी आहे. एक नंबर काम, 25 आहे आपला लाईव्ह. कडाक्याच्या उन्हामध्ये लागलाय आपला मासा. बघ कसली साईज आहे मित्रांनो, बघताय साईज बघा किती मस्त साईज आहे. आणि आपला रॉक पेन्सिल सक्सेसफुल झालाय बघताय, फाय टायगरमध्ये आहे आणि एक नंबर अटॅक झाला, बघू शकताय. कडाक्याच्या उन्हातच भेटले मित्रांनो आपल्याला नालबी. साईज बघताय, मस्त साईज आहे. तर जिता विताडा लागण्याचा पण चान्स आहे उन्हाच्या कडाक्यामध्ये. शपथ, जाम अडकले. Okay, good size GT. आवाज बघा. परत एकदा आपण ट्राय करता. लागण्याचं कारण म्हणजे तो आवाज करतोय ना फॅनचा. टॉप वॉटर लुअर आहे. GT, GT on fire. तांबोसा on fire व्हायला पाहिजे होता. पटकन जीटी लागली आपल्याला इथं साईडलाच. मस्त मजा आली. चला, इथनं आपण समुद्र किनाऱ्यावर डायरेक्ट चाललोय मित्रांनो. आपण आहे ना मित्रांनो, त्या होड्या समोर आहेत, त्या होड्यांच्या साईडून कशा मच्छी असतं. कोळीवाडा आहे. ट्राय तर इकडं पण करणार आहोत आपण, कारण डीप आहे इथे. लागली तर लागली मच्छी, आपल्याला काही एवढी अपेक्षा तर माहिती नाही. पुढं चला जाऊ.
जेठीवर आलोय आपण मित्रांनो, समोर बघताय खडप. तर जेटीवर फिशिंग करून बघूया एकदा ट्राय करून. साईडून फिशिंग करतोय. तर मित्रांनो, आपल्याला जो मासा मिळालेला आहे ना बरेच टायमानंतर, तो आपण त्याला भुजणार आहोत. म्हणजे विस्तू वगैरे पेटवून मस्त की भुजणार आहोत आणि खाणार आहोत आपण. टाकू मासा विसा टाकू आणि मग माशाला साफ करायला लागणार आहे. हा हे पाला झाला, पाला शिकार झाला. हे करायला लागेल, म्हणजे स्वच्छ करून मस्त की त्याला हे करायला लागेल. साईज बघताय, असं जिवंत भेटलाय. तर मला वाटतं त्याच्या मार लागलाय का? स्वच्छ करून घेतला का टेन्शन नाही. खवलं वगैरे असतील ना. हे बघा, खवलं बघा किती आहेत. भूक पण जाम लागलंय. आता वाजले 2:30 वाजले, 2:30. कधीतरी असा मासा भेटल्यावर कुकिंगचा आनंद घ्यायला भारी वाटतं. काय भेटला काय? भेटला काय? अरे रॉडवाले चालले. चांगला भेटला बोलतोय. भेटला असला तरी नाही बोलतोय. जी भेटायला पाहिजे. पहिला मासा आतमध्ये, त्यानंतर आपण ते टाकणार आहोत आणि आग लावणार आहोत.
फायनली मासा झालाय आपला भुजून. याच्यावर मिठाचं पाणी मस्त की वतायचं आहे.
पाणी कमी कर थोडा. कमी टाक.
कमी टाकतोय. मीठ टाकलंय आपण बॉटलमध्ये. या खायला मित्रांनो, भुजून मासा लय भारी लागतंय. तू पण या खायला आणि मजा आली आज फिशिंगला आणि मस्त मासा लागतो. मासा बिसा खाऊन मित्रांनो झालाय आपला, मस्त मासा होता आपल्याला रॉड फिशिंगला लागलेला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.